मी अपूर्वा तुमचं स्वागत करत आहे श्रीजा हेल्दी किचनमध्ये. श्रीजा हेल्दी किचनमध्ये आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, तिचं नाव आहे shankarpali. दिवाळी आहे तर सर्वात सोपा आपला पदार्थ म्हणजे shankarpali. तर चला पाहूया shankarpali बनवण्यासाठी लागणारे साहित्य. मैदा, हा मैदा मी चार वाटी घेतलाय, अर्धा किलो मैदा आहे. एक वाटीला थोडंसं कमी असं तूप घेतलंय, एक वाटी साखर, थोडीशी वेलची पूड आणि थोडं दोन चिमूटभर मीठ. आणि हा ही जी वाटी आहे ह्या वाटीनीच मी सर्व अंदाज घेतलाय. एकाच वाटीचा अंदाज घ्यायचा, साखर तूप ह्याचा एक समान अंदाज पाहिजे, ठीक आहे. आणि आपली साखर जी आहे ती वाटीच्या थोडी ब-, जास्त भरलेली आहे, पाहू शकता. ह्याच वाटीच्या, अ, प्रमाणे आपण मैदा घेतलाय, ते ही वाटी चार वाटी भरून मैदा येतो, अर्धा किलो मैदा बसतो, ठीक आहे. तर आता पुढील पाहूया. तर आता इथे मी टोप तापवत ठेवलाय. आता आपल्याला टोपात तूप, साखर आणि एक वाटी पाणी असं टाकायचं आहे. तर आता टोपात मला एवढी वाटी पाणी टाकायचं आहे. त्यातच मी मिक्स करत आहे सेम वाटी तूप. आणि त्यात मी साखर टाकत आहे. आता आपल्या, आपल्याला ह्याला जास्त गरम नाही करायचंय, बस आपली साखर विरघळली पाहिजे एवढं आपल्याला हे गरम करून घ्यायचंय. आता ह्यातच आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. पाहू शकता मी जास्त गरम नाही करत आहे, फक्त आपली साखर विरघळली पाहिजे इतकं आपण गरम करून घ्यायचं. आणि तुम्ही ह्या डेलीच्या यूज सारखी साखर यूज नाही करायची तर पिठी साखर पण यूज करू शकता. तर आता मी यात तर आता यात मी पीठ टाकत आहे मैदा, थोडं चिमूटभर मीठ टाकायचं. आणि आपलं हे जे आहे ते आपण पाहू शकता हात जाईल इतका गरम आहे. तर हे आधी असं मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता आपलं तूप जे आहे ते एकदम थंड झालंय. मी हात टाकून दाखवते तुम्हाला. आता हे थोडं थोडं आपण ह्याच्यात ऍड करू. आणि असं खोलगट भांडं घ्या जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते चांगलं भिजलं जाईल. थोडं थोडं टाकून आपण छानपैकी मळून घ्यायचं. आणि पीठ असं मळा जेणेकरून तो तूप साखर ही पूर्ण पिठाला व्यवस्थित लागली जाईल. पाहू शकतो असं हे असं मळायचं.
हम्म.
तर गाईज पाहू शकता आपण केलेलं तेवढं तुपाचं हे लिक्विड ते मी ह्याच्यात पूर्णपणे मिक्स केलंय आणि आता हे छानपैकी मळून घ्यायचं. हे असं आतून मळायचं म्हणजे पीठ छान मळलं जातं. पाहू शकता आपण असं मळायचं आतल्या साईडने, जेणेकरून आपला जो मैदा आहे तो व्यवस्थित मुरला जातो, पीठ छान येतं. तर आपलं पीठ मळून झालंय, पाहू शकता. आता हे आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं ठेवून द्यायचं, जेणेकरून, आणि दहा मिनिटाच्या वर नाही ठेवायचं कारण मैदा तूप आहे तर ते घट्ट होईल आणि लाटायला कठीण जाईल, म्हणून आपल्याला एक दहा मिनिटं ठेवायचं भिजवत, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या छान होतील. तर आपलं पीठ छानपैकी भिजलं आहे, पाहू शकता. आता आपण लगेच शंकरपाळ्या लाटायला घेऊया, ठीक आहे. इथे मी तेल तापवत ठेवते कारण आपल्याला शंकरपाळीला छान तेल तापलेलं हवं आहे, म्हणून मी बारीक गॅसवर तेल तापत ठेवत आहे. इथे मी गोळा घेतला आहे, पाहू शकता. या गोळ्याला छान मळून त्याला लाटून घेऊया. आता ह्याला आपल्याला काहीच लावून नाही घ्यायचं आहे आणि असंच आपल्याला लाटत जायचं आहे. जितकी पातळ होईल तितकी लाटून घ्या. पाहू शकता मी जितकी पातळ होईल तितकी लाटली आहे. आता याला आपल्याला एक असे फोल्ड करायचे आहे. पाहू शकता असं फोल्ड पूर्णपणे करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या शंकरपाळीला जे पदर छान सुटतात. असं पूर्ण व्यवस्थित त्याला फोल्ड करायचा, असं पुन्हा लाटायला घ्यायचं. तर हे आपल्याला परत छान लाटून घ्यायचं आहे, काहीच नाही लावायचं, हे असंच लाटत जायचं आहे. थोडं लाटायला कठीण जातं पण असंच लाटायचं. पाहू शकता माझं छान लाटून झालंय.
थांब जरा. आता हे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आपण सुरीचा वापर करतोय, कारण की सुरीच्या ह्याने कापलं तर पदर छान पडतं. जेवढे मोठे हवे, जसा आकार हवा तसा आपण कापू शकतो. पाहू शकता मी इतका जाडसर अशी ठेवली आहे शंकरपाळी, जेणेकरून ती फुलेल छान. आता इथे आपलं तेल तापलेलं आहे छानपैकी, पाहू शकता तेल तुम्ही, तेल पाहू शकता छान तापलेलं आहे. आता यात मी शंकरपाळ्या सोडत आहे. तेलात जेवढ्या बसतील तेवढ्याच शंकरपाळ्या आपल्याला सोडायच्या आहेत, जास्त सोडायच्या नाही, नाहीतर त्या कुस्करतात. लगेच हलवायच्या नाही. ही पहिली डाळ आहे तर आपल्याला पाहू शकता लगेच हलवायच्या नाही शंकरपाळ्या. आता यांना छान हलवून घ्यायचं. मंद आचेवर छान ता शिजवायचं. त्या पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या एवढ्याच कलर येईपर्यंत तळायच्या, कारण त्या नंतर पण शिजत राहतात, त्याचा कलर चेंज होतो. एवढाच होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं. तर गाईज पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या पूर्णपणे तयार झालं. आता ही लास्ट ट्रिप मी तळते आणि मग तुम्हाला दाखवते. पाहू शकता. तर तर आपल्या अशा शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत, पाहू शकता एकदम बिस्किट सारख्या खुसखुशीत झाल्या आहेत, पाहू शकता लगेच तुटलं. तर तुम्ही तुम्हाला.